लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला. राज्यात 23 खासदार असलेल्या भाजप 9 वर येऊन ठेपला. shivsena शिंदेला 7 खासदार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला फक्त एकच जागा जिंकता आली. महाविकास आघाडीला एका अपक्षाच्या पाठिंब्यासह 31 जागा मिळाल्या. याच्या जोरावर विधानसभा निवडणुकीतही आम्ही सत्ता आणू असं महाविकास आघाडीचे नेते छाती ठोकून सांगत होते. मात्र विधानसभा निवडणुकीचा निकाल उलटाच लागला. 235 जागा मिळवत महायुतीनं सर्वच रेकॉर्ड मोडले. यामागे लाडकी बहीण योजनेचे गेम चेंजर ठरल्याचं बोललं जात आहे. महायुतीला पुन्हा सत्ता मिळवून देण्यात मोलाची मदत करणाऱ्या या योजनेतील काही लाभार्थ्यांना मात्र आता लाभापासून वंचित राहावं लागू शकते. सत्ता स्थापन झाल्यानंतर प्रशासनानं लाडकी बहीण लाभार्थ्यांसाठी नेमका काय निर्णय घेतला आहे, कोणत्या लाडक्या बहिणीचे पैसे धोक्यात आहेत, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, प्रशासनानं लाडकी बहीण लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी बातमी फ्री प्रेस जर्नलनं दिली आहे. राज्यातील 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. निवडणुकाआधी ज्या ज्या महिलांना अर्ज केला त्या सर्वांना प्रति महिना 1,500 रुपयाचा लाभ दिला गेला. तसंच निवडणुकीनंतरही सत्ता आल्यास 2100 रुपये लाभ दिला जाईल असं आश्वासन देण्यात आलं. मात्र हे पैसे आता फक्त गरजवंत महिलांना मिळावेत यासाठी हालचाली केल्या जात आहेत. त्यामुळं अर्जदाराच्या अर्जाची छाननी प्रक्रिया राबवली जाणार आहे. अर्थ विभागातील सूत्रांनी फ्री प्रेस जर्नलला दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या सर्व महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. गरजू महिलांना अर्थसहाय्य करण्यात पारदर्शकता यावी यासाठी ही पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणीमध्ये जे अर्जदार निकषांची पूर्तता करणारे नसतील त्यांना सदर योजनेतून बाद करण्यात येणार आहे असं सांगितलं जाते. आता लाडकी बहीण योजनेचे पात्र ठरण्याचे कोणते निकष आहेत हे पाहूयात. यातला पहिला निकष आहे उत्पन्नाचा दाखला. अर्जदाराला त्याचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. दुसरा निकष असेल प्राप्तिकर प्रमाणपत्राचा. अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल. तिसरा निकष असेल तो निवृत्तीनंतर पेन्शन आणि वाहन मालकीचा. ज्या अर्जदाराकडे स्वतःचे वाहन किंवा ज्यांना सेवानिवृत्तीचे पेन्शन मिळते त्यांची छाननी याद्वारे केली जाईल. चौथा निकष तो जमिनीचा मालकीचा. ज्या महिलांकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिला योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. पाचवा निकष म्हणजे प्रतिकुटुंब लाभार्थी महिलांवर अंकुश. कोणत्याही कुटुंबातील केवळ 2च महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात, ज्यामुळं एकाच घरातील अनेक महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता ही पडताळणी प्रक्रिया कशी असणार ते पाहूयात. अर्जदाराची पडताळणी करण्यासाठी अनेक टप्प्यांवर अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. पहिलं म्हणजे कागदपत्रांचे क्रॉस व्हेरिफिकेशन. पहिल्या टप्प्यात उत्पन्न, ओळख आणि अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे.
दुसरी पडताळणी ही प्रत्यक्ष तपासणीची असेल. अर्जदाराने दिलेली माहिती खातरजमा करण्यासाठी अधिकारी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देणार आहेत. यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येईल. तिसरी छाननी ही कागदपत्रांची पुनर्तपासणीद्वारे केली जाईल. अर्जदारांनी अर्ज करताना जे कागदपत्र सादर केले आहेत त्याची पुनर्तपासणी करण्यात येणार आहे. मतदार याद्या, प्रतिकर नोंदी आणि आधार लिंक डेटासह कागदपत्रे पडताळून घेण्यात येणार आहे. चौथी छाननी ही तक्रारीची असेल. जर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लबाडी किंवा फसवणूक करत असेल तर त्या विरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येणार आहे. यासाठी हेल्पलाईन, ऑनलाईन पोर्टल आणि फील्ड एजंट उपलब्ध करून दिले जातील. पाचवी छाननी ही स्थानिक नेत्यांचा सहभागाद्वारे केली जाईल. या पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांना म्हणजे नगरपंचायती, पंचायत समितीच्या नेत्यांना सामावून घेतले जाईल. ज्या नेत्यांनी या योजनेत हुरहुरीने सहभाग घेऊन अनेक महिलांना योजना लाभ घेण्यास प्रेरित केले, त्याच नेत्यांकडून आता याची पडताळणी होणार आहे. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री Devendra fadnavis शपथ घेताच ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. पहिल्याच कॅबिनेट नंतर फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या सरकारची पुढील वाटचाल कशी असेल हे सांगितले. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी लाडकी बहीण योजना सुरूच राहील असं स्पष्ट केलंय. तसंच आम्ही 2100 रुपये देखील देणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलं. फडणवीस म्हणाले की लाडकी बहीण योजना देखील आम्ही सुरूच ठेवणार आहोत, 2100 रुपये देखील आम्ही देणार आहोत. बजेटच्या वेळी आम्ही त्याचा विचार करू असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. आता मंडळी, ही छाननी झाल्यावर लाडक्या बहिणीला त्याचे पैसे मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज पडताळणीनंतर बाद होतील त्या महिलांना याचे पैसे मिळणार नाहीत. मात्र ही छाननी निवडणुकीनंतरच का असा सवाल लाडक्या बहिणीकडून करण्यात येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.